Jose. मी आहे Pradnya Joshi उर्फ Punerikaku आणि मी येत असते लाईव्ह जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. त्यामुळे जरूर नाही की मी सकाळी नऊला येईन, संध्याकाळी नऊला येईन, असं काही माझं नसतं. मला वेळ मिळाला की मी लाईव्ह येत असते. सो आत्ता इतक्या रात्री म्हणजे आता भारतामध्ये तर ऑलमोस्ट
Two A M. दोन
एक वाजून पंधरा मिनटं झालेली आहेत.
नाही, दोन वाजले.
दोन कसे वाजतील अरे?
दोन वाजले.
हो, भारतात दोन वाजलेले आहेत पहाटेचे. त्यामुळे मी एक्सपेक्ट करत नाही की कोणी भारतातनं लोक बघतायत, पण आपले मराठी पुणेकर जर असतील इकडे किंवा मराठी माणसं जर अमेरिकेत यूट्यूब असं ब्राउज करत असतील तर त्यांना डेफिनेटली मी दिसेन. तर म्हणून मी तुमच्यासाठी सांगते की मी आहे पुणेरी काकू आणि मी आली आहे फक्त एक महिन्यासाठी अमेरिकेत. आणि मी आता चालली आहे व्हॅली फेअर मॉलला, राईट, जेवायला, कारण माझ्या लेकाला हवं आहे जॅपनीज. आणि इतके दिवस इतका वेळ मी त्याला सांगितलं की जोपर्यंत तू माझ्याशी गप्पा मारत नाहीस तोपर्यंत मी येणार नाही. तर गप्पा मारत बसले त्याच्याबरोबर भरपूर. हाय मानसी, अगं तू इतकी जागी आहेस सकाळी पहाटे दोन वाजता अमेरिकेत का? तू अमेरिकेत आहेस? सो एनिवेज, सो माझ्या मुलाला मी सांगितलं की माझ्याशी, अगं आत्ता दोन पंधरा वाजलेत आणि तरी तू जागी आहेस, कमाल आहे बाई तुझी मानसी. हां, तर मग मी त्याला माझ्या लेकाला सांगितलं की तू माझ माझ्याशी गप्पा मार. मग दोन तास त्याला गप्पा मारायला लावल्या. मग आता म्हणलं तुला भूक लागली आहे का? नाहीतरी तुला आईच्या हातचं आवडत नाही, तर चल कुठे जायचंय? तर तो गेले दोन दिवस म्हणतोय आई रामेन खायचंय, रामेन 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 रामेन. म्हणलं चला बाबा आज आपण रामेन खायला जाऊया. त्याचं मला वाटतं फेवरेट आहे व्हॅली फेअर मॉलमधलं रामेन. नाईट शिफ्ट चार वाजता संपते. Okay okay, good good good. So night night शिफ्टवाल्यांना पण माझ्यामुळे थोडा टाइमपास, थोडा चेंज ना, काम करता करता थोडा बदल. Good good good. तर आम्ही चाललोय कॅली मी आहे सध्या सॅन होजेमध्ये कॅलिफोर्नियात आणि आम्ही चाललोय व्हॅली फेअर मॉलला. एक जॅपनीज रेस्टॉरंट आहे तिकडे खायला. म्हणजे त्याला नूडल्स खायचे आहेत नॉनव्हेज आणि मला खायचे आहेत व्हेज. मला आवडले तिथले नूडल्स. आणि ते काय काय ग्रीन बीन देतात, पत्तिया काय म्हणतात रे त्याला, सीवीड, ते नको वाटतं मला, पण मी नूडल्स नुसते खाऊ शकते तर ते खाईन.
सीव्हीड.
मी अजुरे क्लाउड ॲडमिनिस्ट्रेटर आहे ॲट I T कंपनीमध्ये. वा वा वा, चांगलं आहे. अजुरे क्लाउड ॲडमिनिस्ट्रेटर, मस्त.
मायक्रोसॉफ्टचा असेल.
हो, मी पण करू शकते हे काम करून, नाही का अनिश? I T ॲडमिनिस्ट्रेटरचं ते ॲडमिनिस्ट्रेशन करायचं राईट, त्या क्लाउडचं.
I don't.
I think yes. <laughs> मी मला मला फक्त संधी नाही मिळाली तुझ्यासारखी, नाही तर मी पण क्लाउड ॲडमिनिस्ट्रेशन करू शकते असं मला वाटतंय. परमनंट नाईट शिफ्ट आहे, अगो बाई. बर बर बर, चांगलं आहे.
ठीक आहे. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तर एनिवे, कोणी म्हणेल किती नाटकी बोलतीये, पण I really mean it. तर आज मी अनिशची इकडे चार जुलैला सुट्टी आहे स्वातंत्र्य दिनाची अमेरिकेच्या, त्यामुळे तो घरीच होता. तर मग मी त्याच्याशी हार्ट टू हार्ट टॉक केलं भरपूर. मग त्याचं काय काय जे प्रश्न विचारायला मी ऑल the way अमेरिकेत आले होते, अमेरिका, अं, जे प्रश्न विचारायला मी आले होते ते प्रश्न विचारले त्याला आज. त्यांनी मला सॅटिस्फॅक्टरी उत्तरं दिली. मग I am happy now. So म्हटलं चल तुला जायचं तिकडे आपण खायला जाऊया. आणि आई अरे जरा हळू चालव. मी ऍक्सेप्ट केलंय की अ, तो अ, घरचं खाणार नाही, आईच्या हातचं काही खाणार नाही. <laughs> त्याला रो- हा बनवत नाही, बनवायचं मोटिवेशनच नाहीये.
बनवतच कुठं? बनवतच नाहीस. हो. बनवत नाही म्हणून आपण बाहेर चाललोय.
मग असं काही नाहीये. मी म्हणलं त्याला धिरडी करते, पण त्याला ते रामे हम्म.
असं. तयार नव्हतं ना काय.
मूल लहान आहेत, मग ही शिफ्ट भारी पडते. सकाळी त्यांचे स्कूल, टिफिन, होमवर्क आणि घरकाम मध्ये वेळ जातो. मग झोपायला कधी मिळतं तुला? तू एक बाई ठेव ना मदतीला, की जी सगळं तुझं पाहून काम करेल आणि तू झोपशील मुलं शाळेत गेल्यावर. तुला विश्रांती घ्यायला मिळतो की नाही वेळ? हा, मला वाटतं तू घरी गेली की अशी साडेचार ते साडेसहा वगैरे झोपत असतील. बापरे, माझा मुलगा लहान होता ना, तर तो रात्री जवळजवळ एकला वगैरे झोपायचा. एक ते पाचच मला झोप मिळायची. हो, आज जास्त वेळ नाही मिळत. हो, दोन तीन तासच मिळतात बाई. आई होणं किती कठीण आहे. काय आहे? एस डब्ल्यू एच एफ आहे.
Work from home.
Work from home आहे. ओ, वर्क फ्रॉम होम आहे का? मग बरं आहे. मग काय प्रश्न नाही. झालं की बेडवरच नाईट ड्रेस मध्येच कामाला बसायचं आणि झोपायचं. पवन हिवळे, अरे तुम्ही कसे काय जागे? हा, work from home, work from home is better actually. मस्त झोपायचं, मध्ये थोडा अर्धा तास ब्रेक पण घेता येतो घरात असलं की, अर्धा तास लोळता येतं, बरं पडतं जरा. एनिवेज, तर ऊन इथे टळटळीत ऊन पडलंय आणि अ, अनिश म्हणतो हीट वेव आहे, पण आपल्या देशात तर एवढं ऊन नेहमीच असतं, म्हणजे उन्हाळ्यात रोजच असतं. तर आता मी तुम्हाला जरा रस्ते दाखवते. आपण बघत आहोत रस्ते अमेरिकेतले, कारण मी चालली आहे व्हॅली फेअर मॉलला. आणि दुपारी सुट्टी आहे चार जुलैची, तर सगळीकडे खूप गर्दी आहे असणार आहे म्हणजे. त्यामुळे आज खरं तर मला रेस्टॉरंटला जायचं नव्हतं. हां, पण आता माझ्या लेकाने मी सांगितलं ते ऐकलं, म्हणून म्हणलं त्यांनी सांगितलं ते आपण ऐकावं. त्याची इच्छा रामेन खायची, म्हणून म्हणलं चल रामेन खायला जाऊया. So we are going to a restaurant, Japanese restaurant.
पण मला आवडतं जॅपनीज, चायनीजपेक्षा जॅपनीज बरं बाबा, कारण तिथे थोडं तरी व्हेज बरं बरं मिळतं आणि त्याला एक चव असते. मला आवडतं ते खायला. खूप आवडतं असं नाही, पण तरी रामेन आवडतं, खाऊ शकते मी. सो एनिवेज तसं चाललंय. मग थोडंसं संध्याकाळी त्यांनी बार्बेक स्टाईल बार्बेक्यू ठेवलेलं आहे. बार्बेक्यू का barbecue style chicken and patties and all that barbecue party ठेवली आहे.
barbecue.
So it's a busy busy day. पण या तरुण मुलांचं काय ना, they want all the time some activity or the other.
तुला दाखवायचं
हा, मला दाखवण्यासाठी ठेवलंय त्यांनी. मला वाटतं घरातच करूया, पण anyway I am going to join them. कारण एका आमच्या मैत्रिणीची काय म्हणताय, व वाव, एन्जॉय डिफरंट क्युझिन. हो ना, मी खाते ना दरवेळेला. माझ्या लेकालाच असं वेगवेगळं एक्सप्लोअर करायलाच खूप आवडतं. तर आता परवा मेक्सिकन खाल्लं, आता जॅपनीज, काही दिवसांनी लेबनीज. फलाफल पण खाल्लं का रे? नाही ना खाल्लं अजून. आपण यावेळेस लॉस गेटॉसला जाऊया अनिश. That was good. Loss गेटॉसच होतं ना, एका ठिकाणी आपण बनाना पिझ्झा खाल्ला आपलं, तो नाही, ते नाही, ते कुठलं होतं?
ते इकडं ते इकडंच आहे, व्हॅली फेअरच्या इकडेच आहे.
व्हॅली फेअरच्या इकडे ना, ते नाही. लॉस गेटॉसला ते आपण ते जिथे गाऊन्स वगैरे बघितले होते ते हमस खाल्लं ते.
ओरेन्स हमस. हमस.
हा हा, लॉस गेटॉसला जाऊया, चालेल.
उद्या जाऊ शकतो, उद्या संध्याकाळी.
हाय डिअर ताई, नमस्ते. ज्योती कनक, मला जरा लांब धरलाय मोबाईल, त्यामुळे दिसत नाही असं जरा वेळ. हॅलो ज्योती, तुझी पण नाईट शिफ्ट आहे का? का तू अशीच जागी आहेस गंमत म्हणून? कारण मी पण बऱ्याच वेळा दोन तीनला पण जागी असते, मला झोप नाही आली की. नमस्ते काय अगं, आपण मैत्रिणी आहोत, सो हाय म्हणलीस तरी मला चालतं. सो आत्ता गर्दी गर्दी म्हणजे गर्दी नाही आहे, पण चालल्या आहेत गाड्या इकडे तिकडे कुठेतरी. नाही ताई, जाग आली, जाग आली का? बर, मग बघ आता अमेरिकेतले रस्ते. आपल्याला दुसऱ्या देशाची नेहमी क्युरिओसिटी असते की नाही काय चालतं. मला फार क्युरिओसिटी असते की आता प्राग मधले रस्ते कसे असतील, घरं कशी असतील, काय खातात लोक तिकडे, कपडे काय घालतात. तर आता अमेरिका म्हणलं म्हणजे काय, तुम्हाला सगळ्यांना आता माहिती आहे खरं तर की अमेरिकेत फक्त गाड्याच असतात, माणसं काही चालताना दिसत नाहीत. तर हे आपण बघतोय आता की गाड्या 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 गाड्या, फक्त गाड्या. नो. तू ये, मी पुण्यात आहे, राहते. मी पण पुण्यातच राहते. आत्ता आपली गेली आहे टाइमपासला थोडे दिवस, म्हणजे लेकाला भेटायला.
सो आता आपण आलेलो आहोत. आलं का रे व्हॅलीफेअर मॉल? जवळ आहे ना आपल्या घरापासून?
ते
हा, आला आला आला, अगदी जवळ आहे तो व्हॅलीफेअर मॉल. त्यामुळे आम्ही आता आलेलो आहोत. लेकाला पडलंय संध्याकाळचं आपलं. ए, ते तिकडे समोर काय आहे रे? तिकडे झेंडे लावलेत ते.
Dealership, car dealership.
Car dealership आहे का? मला वाटलं तिकडे पण काय खायला मिळतं. सो आज त्यांचं म्हणणं हीट वेव्ह आहे. सो आज रात्री एक वाजता पण कोणी इकडे सॅनोजेकर आहेत का बरं, पुणेकर किंवा भारतातले? तर तुम्ही मला इथे कमेंट्स करू शकता. बऱ्याच मला मैत्रिणी सॅनोजेतनं पण झालेल्या आहेत की ज्या माझे चॅनल बघत असतात आणि मला कमेंट्स करतात. बाय the way, मी देत असते फुकटचे सल्ले. इथे किती वाजले अनिश? एक वाजून बावन्न मिनिटं. इथे वाजले दुपारचे एक वाजून बावन्न मिनिटं. आपण त्यांच्या अर्धा तास पुढे होत. तर तुमच्याकडे किती वाजले असतील बरं?
Two twenty two.
Two twenty two झालेले आहेत तुमच्याकडे, बरोबर? तुमच्याकडे म्हणजे आपल्या देशात. पण लोक रात्री पण जागे असतात म्हणजे मला कमाल वाटते. ज्योती काय किंवा हे गायकवाड राज काय किंवा आपली हिची तर नाईट शिफ्ट आहे मास्तीची, ठीक आहे. पण कधी कधी झोप येत नाही, मला पण येत नाही. तीन चारला वगैरे अशी झोप येत नाही. ते सारखं युट्यूब बघत बसलो ना की झोपेचं खोबरं होऊन जातं.
ब्लू लाईट एक्सपोज केलं डोळ्यांना झोपायच्या आधी तर झोप नाही.
हे बघा, वेस्टफिल्ड, वेस्टफिल्ड का valley fair?
वेस्टफिल्ड व्हॅली फेअर mall.
वेस्टफिल्ड व्हॅली फेअर मॉल हा आहे, वेस्टफिल्ड व्हॅली फेअर मॉल. इथे आहेत वेगवेगळी रेस्टॉरंट्स आणि इथे आहे मेसीज आणि छोटा मॉल आहे हा तसा.
ती पूर्ण बिल्डिंग फक्त पार्किंगसाठी.
ओ, ही पार्किंगची आहे. मग ते मॉल कुठे आहे? हे बघा, मेसीज इकडे दिसतंय दुकान. दिसतंय का तुम्हाला ते ब्राऊन कलरचं, बिस्किट कलरचं? That is Macy's. हा, हे बघा, हे बघा, मेसीजचं दुकान इथलं मोठं आहे. हे फक्त पार्किंग आहे त्यांचं. सो मी.